रात्री जेवण करून झोपी गेलेल्या कुटुंबाच्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश केला आणि घरातील नगदी 25,000 सह सोन्याचे आभूषण असा एकूण 1,30,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी करून चोरटे रफूचक्कर झाले. ही घटना गोपाल नगरात असलेल्या कैलास नगरात 15 जूनच्या रात्री घडली. पत्नीला रात्री जाग आल्याने सर्व घटना उघडकीस आली. या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी अज्ञात चोरट्या विरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत.
झोपी गेलेल्या दाम्पत्याच्या घराच्या मागील दरवाजातून प्रवेश करून घरातील नगदीसह सोन्याचे आभूषण अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना गोपालनगर परिसरातील कैलासनगरात असलेल्या अपार्टमेंटमध्ये 15 जूनच्या मध्यरात्री घडली. फिर्यादी प्रवीण शालिकराम नळे कुटुंबासह जेवण करून झोपी गेले होते. गाढ झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी घराच्या मागील दरवाजातून प्रवेश केला. घरातील अलमारीतील नगदी 25,000 रुपये, सोन्याचे 18 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, 7 ग्रॅम वजनाच्या कानातील रिंग असा एकूण 1,30,000चा ऐवज चोरी करून पसार झालेत. फिर्यादी प्रवीण यांच्या पत्नीला जाग आली असता चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात येताच पतीला झोपेतून उठविले. फिर्यादीने वर राहणाऱ्या भावाला फोन करून माहिती दिली. यात भावाने खाली उतरून पाहिले असता चोरट्याने चोरी करून बाहेरून दरवाजा बंद केल्याचे दिसून आले. तक्रार केली असता पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 457 380 अंतर्गत गुन्हे दाखल करून चोरट्याच्या शोधात लागले आहेत.